हिंदू धर्मात आपल्या आराध्य देवतेची पूजा नेहमी केली जाते. आपल्या इष्टदेवतेशी जोडण्यासाठी पूजापाठ करतो. त्यात देवासाठी मंत्र म्हणणे, फुले वाहणे, अभिषेक करणे, नैवेद्य दाखवणे अशा अनेक गोष्टी केल्या जातात आणि सगळ्यात शेवटी पूजा समाप्त झाल्यानंतर आरती केली जाते. तुम्ही कधी विचार केला आहे का की पूजेनंतर आरती करणे का आवश्यक आहे? या धार्मिक परंपरेमध्ये सखोल अर्थ दडलेला आहे. चला जाणून घेऊया. तुम्ही पाहिले असेलच की प्रत्येक पूजा संपल्यानंतर आरती केली जाते. आरतीशिवाय कोणताही धार्मिक विधी पूर्ण होत नाही अशी मान्यता आहे की तसेच शास्त्रामध्ये या गोष्टीचा उल्लेख आहे की पूजेची पूर्णता आरतीनेच होते. त्यामुळे ज्योतिषशास्त्रात विशेषतः पूजा झाल्यानंतर आरती करा असे सांगितले जाते. अनेक शास्त्रामध्ये आरती करणे का महत्त्वाचे आहे याचा उल्लेख आहे. विष्णू धर्मोत्तर पुराणानुसार असे म्हटले आहे की जो धूप आरती करतो तसेच पाहतो त्याच्या अनेक पिढ्यांचा उद्धार होतो. स्कंदपुराण सांगते, जर एखादी व्यक्ती मंत्र जाणत नसेल, पूजेची पद्धत माहीत नसेल, पण आरती करत असेल तर देव त्याची पूजा पूर्णपणे स्वीकार करतात. आरती हा शब्द संस्कृतमधील आरात्रिक पासून आलेला आहे. याचा अर्थ अंधार दूर करणे. पूजेच्या शेवटी आरती करणे म्हणजे प्रकाश आणि ऊर्जेचे आवाहन आहे. आरतीचा अर्थ आहे देवाला आठवणे, त्याच्याबद्दल आदराची भावना व्यक्त करणे. देवाप्रती पूर्णपणे समर्पित होण्याची भावना म्हणजे आरती असेही म्हणतात. दिव्याद्वारे, तुप्याच्या दिवाने किंवा कापुराने आरती केली जाते. काकड आरती, मंगल आरती, शृंगार आरती, धूप आरती, संध्या आरती असे आरतीचे अनेक प्रकार आहेत. जेव्हा आपण आरती करतो त्यावेळी प्रकाशाची ज्योत देवापुढे फिरवली जाते. ही ज्योत भक्ती, प्रकाश आणि आत्मज्ञानाचे प्रतीक आहे. पूजेद्वारे जे काही अर्पण केले गेले त्याचे अंतिम समर्पण आरतीमध्ये होते. पूजेच्या वेळी निर्माण होणारी दिव्य ऊर्जा आरतीची ज्योत, घंटा, शंख आणि देवाची स्तुती या माध्यमातून संपूर्ण वातावरणात पसरवली जाते. हे कंपन आपले मन, घर आणि आजूबाजूची नकारात्मक ऊर्जा दूर करते. याशिवाय पूजेदरम्यान आपले मन अनेकदा विचलित होते. आरतीच्या वेळी दिव्यांच्या ज्योतीकडे एकटक पाहत जेव्हा आपण भजन किंवा आरती म्हणतो तेव्हा मन पूर्णपणे भक्तीमध्ये लीन होते. आध्यात्मिकदृष्ट्या पाहिल्यास दिव्याची ज्योत आत्मा आणि ज्ञानाचे प्रतीक मानली जाते. जेव्हा आपण ती ज्योत देवापुढे ठेव फिरवतो तेव्हा आपण आपल्या आतला अज्ञान, भीती आणि भ्रम दूर करण्याचा प्रयत्न करतो. आरतीचा प्रकाश पाहिल्याने आपली दृष्टी आणि मन शुद्ध होते. त्यामुळे ध्यान आणि मानसिक शांती, समाधान मिळते. आरती हा तो क्षण आहे जेव्हा भक्त आणि देव यांच्यात कोणतंही अंतर राहत नाही. हा केवळ एक विधी नाही तर एक भावना आहे किंवा भक्त आणि देवाला जोडणारा एक दुवा आहे. आरतीनंतर तिची ज्योत आपल्या हाताने स्पर्श करून कपाळाला लावणे म्हणजे ईश्वरीय ऊर्जेचा आशीर्वाद घेणे होय.